शिवाचार्य त्यांच्या चरणी नतमस्तक करून आज गंगाधर स्वामींच्या आणि परंपरा असलेले गुरु परंपरेला नतमस्तक करून आज विशेष म्हणजे प्रयागराजाची सांगता समारंभ असं म्हणायला काय हरकत नाही. प्रयागराजा प्रत्येकाने कुंभमेळ्यामध्ये जाऊन आलेले आहेत. त्या कुंभमेळ्याला न जाता नंतर का होईना जाऊन तिथं त्रिवेणी संगमावरती स्नान करून प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या संकल्पानुसार आणि त्या ठिकाणी जाऊन गंगा जमुना सरस्वतीच्या सानिध्यामध्ये स्नान करून आपण केलेले जे काही लोक म्हणतात पुण्य करण्यासाठी तिथं जायचं असतात असं म्हणतात, परंतु पुण्य कसं आहे आणि पाप कसं आहे, पुण्य आपण कुठंपर्यंत करायला पाहिजे, आपण काय केल्यानंतर पुण्य लागतंय नाहीतर पाप लागतंय असं बरेचसे लोक सांगतात. म्हणून सांगतात भवजन्मय कृते पुण्ये प्रक्षणे पाप पंजरे शुद्धांत करुणो देही पिंड शब्दे निगीयते. जीवनामध्ये आपण प्रत्येकाने पुण्य केलं पाहिजे असं सांगतात. पुण्य कसं असतात, तुम्ही मनाने कोणाला न <clears throat> मनामध्ये किंचित भावना दुसऱ्यांच्या बद्दल तुम्ही जर कसता कोणाला मनामध्ये सुद्धा चिंतन त्यांची करत नाही, त्यांना तुम्ही बोलत नाही, बोललेले कधी लागत नाही. का लागतंय? बोललं तर लागतंय.
आणि मनाने बोललं तर जास्ती लागतं, मनाने बोललं तर जास्ती लागतं, परंतु बोलल्यानंतर अजून काही लागत नाही जास्ती, परंतु मनाने जर का बोललं तर जास्ती लागलं जातं. म्हणून मनाने सुद्धा कोणाला बोलायचं नाही. किती कोणी बोललं तर सुद्धा ते शाप लागलं जातं आहे म्हणून सांगतात. म्हणून आपण काशीला प्रयागराजाला जाऊन तिथं आंघोळ करतो आपण. तिथं आंघोळ करायचं पद्धती काय, तर तिथं पाप केल्यानंतर ते धुतले जातात, म्हणून तिथं जाऊन आपण आंघोळ करतो. परंतु बरेचसे लोक म्हणतात सर्वांनी पाप केलेले तिथं त्याच्यामध्ये धुतलं जातात, परंतु ते पाप कुठं जातोय? ते पाप कुठं जात नाही आहे. ते ज्या दिवशी साधू संत लोक आंघोळ करतात त्या त्यांचे पहिला पाय त्याच्यामध्ये बुडलं जातात, त्यांनी केलेले तपश्चर्याने ते पाप आपलं धुतले जातात म्हणून सांगतात. म्हणून त्या ठिकाणी आपण प्रयागराजाची आंघोळ करून आपण प्रत्येकाने आपला आपला काय जे संकल्प आहे सोडून आणि तिथं जाऊन आपण सांगायला पाहिजे, माझे आता मनापासून आंघोळ झाले, आणि त्यांना साक्षी सांगायचं असतात, मी आजपासून पापकृत्य करणार नाही. अशी कोणी बोलायला टाईमच राहत नाही तिथं. पहिला आंघोळ करायचं असतात, तिथं नावमध्ये बसायचं असतात, प्यायचं असतात, आंघोळ करायचं असतात. ते कोणी कोणाला आंघोळ घालतात, परंतु आंघोळ घालायचं काय पद्धती आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाने तुम्ही तुमच्या मनामध्ये असलेले परमात्मा त्यांना आंघोळ घालायचं असतात, म्हणून त्यांना आंघोळ घालतात. ते मोठा असो छोटा असो, काही लोक म्हणतात ते भाचीला आंघोळ घातला पाहिजे, भाच्यानं आंघोळ घातला पाहिजे, म्हणजे तुम्ही केलेले जे काशीचे जे पुण्य आहे ते पुण्य तिथं मिळतंय म्हणून सांगतात. असंच ना का नाही? परंतु ते तसं भाचं म्हणजे काय तर त्या देव मानलं जातं, बरोबर आहे, म्हणून त्यांना आंघोळ घालतात, नाहीतर आंघोळ घातले नसते. हां, म्हणून आपण जे करतो ते भगवंताचे सानिध्यामध्ये आपण जे करतो ते पाप परिहार होण्यासाठी. बहुजन्मे कृते पुण्य, प्रक्षिणे पाप पंजरे बहुजन्म आहे. तुम्ही किती जन्म झाले तुमची कोणाला सांगता येत आहे? मी अमक अमक जन्माला आलो होतो, परत या जन्माला परत आलो, असं कोणाला हातवरती करून सांगा, सांगता येत आहे? नाही सांगता येत. कुठल्याही जन्मामध्ये आपण आलो, कुठल्याही जन्मामध्ये जाणार आहे, कोणाला सांगता येत नाही. काय सांगता येत आहे? सांगत येत असलं तर तुम्ही इथं आलेच नसते ना, का नाही? म्हणून बहुजन्मही कृते पुण्य, आपला पाठीमागचं जे पुण्य आहे मागच्या जन्माचे, म्हणून आपण कोण आलो? आपण मनुष्य जन्मामध्ये आलेले आहोत. मनुष्य जन्मामध्ये आलेले आहे म्हणून आपण पुण्य करा, पाप करू नका म्हणून सांगतात. म्हणून जीवनामध्ये आपण केलेले जे पुण्य आहे, सत्य बोलल्यानेच ते पुण्य लागतंय म्हणून सांगतात. कोणाचं भलं होत असलं तर तिथं खोटं बोलायला काय हरकत नाही आहे, परंतु तिथं सत्यच बोला. आणि कोणाचे भलं होत असलं तर तिथं खोटंच बोला, असं काही हरकत नाही आहे. परंतु सर्वकडे खोटंच बोलू नका आणि सत्यच बोला. आणि जीवनामध्ये आपण केलेले जे पुण्य आहे ते क्षय होत नाही आहे, ते पुण्य आपल्या जवळच राहतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे तुम्ही दररोज जप करता, काही लोक करतात, काही लोक करत नाही. काही लोक म्हणतात केल्याने काय होतंय, काय मिळत नाही म्हणतात. काय मिळतंय? जेवल्याने काय मिळतंय? जेवणच करू नका ना. हां, जेवण केल्यानंतर काय मिळतंय तुम्हाला काहीच माहिती नाही. माहिती आहे, पोट भरतंय तेवढंच माहिती आहे. परंतु तुम्ही सर्व घालून जेवलेले सर्व आपण जेवढं जेवतो तेवढा आपण आपला मध्ये मशीन आहे, ते मशीन सर्व जे जे लागतंय ते जे पार्टला जे जे लागतंय ते ते पाठवून देत असतात. तुम्ही एकत्र खाल्ल्यानंतर ते ते तिथं मशीनमध्ये जाऊन ते वेगळे वेगळे करतात. म्हणून भवजन्मे कृते पुण्ये प्रक्षिणे पापपंजरे शुद्धांत करुणो देही पिंड शब्दे येते. पिंडा पिंड म्हणजे काय? आपल्या शरीराला पिंड म्हणतात. ते पिंड आपण गुरुचे चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे म्हणून सांगतो, तर ते शरीराचे पुण्य आणि पाप क्षय होतोय म्हणून सांगतो. पुण्य संचित होतोय, पाप क्षय होतोय. म्हणून आपण जे करतोय ते भगवंताची साक्षी. आणि एक व्यक्ती अंधार असलेले खोलीमध्ये जाऊन एक पक्षी मारून आणा म्हटल्यानंतर ते पक्षीला मारून आणतात, परंतु साक्षी कोण आहे? कोणीतरी साक्षी असतात ना. तुमचं मन साक्षी आहे का नाही? का नाही? तुमचे मन साक्षी आहे ना. तुम्ही काही करत असलं तर काहीतर चांगला करा किंवा वाईट करा, त्यावेळी तुमचे मन तुम्हाला सांगतोय तू वाईट केले म्हणून, का नाही? काय सांगत नाही? तुमचे मन सांगते ना. तुम्ही झोपल्यानंतर तुम्ही थोडा डोळा झाकून विचार करा, आज आपण काय काय केले, सकाळीपासून संध्याकाळीपर्यंत काय काय केले ते तुम्ही बघा. काय पाहता का नाही तुम्ही? नाही पाहत. झोप आले का झोपून घेतात. तसं न करता तुम्ही संध्याकाळी काय करा, झोपायच्या अगोदर डोळा झाकून बसा आणि सकाळीपासून आतापर्यंत काय काय केले ते तुम्ही निरीक्षण करून बघा. ते निरीक्षण करून पाहिल्यानंतर तुम्हाला कळतंय, मी आज सकाळीपासून असं असं केलो, असं केलो, असं झाले, कोणाला शिवे दिलो, कोणाला शिवे दिले नाही, कोणी मला शिवे दिले, असं बऱ्याचशा लोकांना ज्ञात होत असतो. तुम्ही नाही केलं तर सुद्धा तुम्हाला आठवण राहतोय. चांगलं केलं तर आठवण राहतंय, वाईट केलं तर पण आठवण राहत. म्हणून बहुजन्मे कृते पुण्ये प्रक्षिणे पाप पंजरे शुद्धांत करुणो देही पिंड शब्देने गीयते. म्हणजे पिंड म्हणजे शरीर चांगला राहण्यासाठी, चांगला होण्यासाठी गुरुची अस्तमस्तक असलं तर ते आपला शरीर पिंड म्हणजे शरीर चांगला होतोय. आणि मंत्रपिंड होण्यासाठी आणि आपला शरीर मांसपिंड आहे, मांसपिंड आहे ते मंत्रपिंड होण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? गुरुने जे दिलेले जे मंत्र आहे ते मंत्र आपण दररोज नामस्मरण केलं पाहिजे, तरच आपल्याला काय होतं, आपलं शरीर मांसपिंड असलेलं शरीर मंत्रपिंड होतं. थोडक्यात उदाहरणार्थ म्हणल्यानंतर ज्यावेळी नामदेव महाराज संत मेळामध्ये त्यांनी बसले होते, त्यावेळी त्यांनी गुरु केले नव्हते, बरोबर आहे. गुरु न करता त्यावेळी त्या संतामध्ये बसल्यानंतर त्यावेळी ते जनाबाईंनी डोक्यावरती वाजवत वाजवत आले. आणि तुम्ही आता उन्हाळा आले, मडका घेताना तुम्ही काय करता? मडका घेता, वाजवून बघता का तसंच घरी घेऊन जाता? घरी घेऊन जाता नाही, वाजवून चांगलं टकटक आहे का, टणटण आहे का बघून त्यावेळी तुम्ही काय करता, वाजवून घेऊन जाता. तसं त्यावेळी त्यांना वाजवले, त्यावेळी आवाज आले नाही, टणटण टकटक आवाज आले. त्यावेळी त्यांना सांगितलंय, हा नामदेव कच्चा आहे, नाम्या कच्चा आहे म्हटलं. कच्चा आहे म्हटल्यानंतर त्यावेळी त्यांना सर्वांना असं वाटले, यांनी कच्चा आहे म्हटल्यानंतर गुरु केले नसल्यामुळे कच्चा आहे. आणि तिथून निघाले. त्यांनी निघाल्यानंतर त्यावेळी पादयात्रा करता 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 कुठे गेले? औंढे नागनाथला गेले. औंढे नागनाथला गेल्यानंतर तिथं त्यांनी एक मंदिरात गेले. मंदिरात गेल्यानंतर त्यावेळी दर्शन वगैरे घेतले आणि तिथं काही समाधान नाही वाटले. आणि परत ते एक साधूंच्या जवळ गेले. गेल्यानंतर त्यावेळी तिथं हिशोब केचर म्हणून जे होते त्यांनी झोपले होते. झोपल्यानंतर त्यावेळी त्यांच्या पायाखाली पिंड होते. नामदेव महाराज तिथे गेल्यानंतर त्यावेळी त्यांना म्हटले, बाबा तुमच्या पायाखाली पिंड आहे, बाबा मला दिसत नाहीये, मला उठता पण येत नाहीये, तूच आहे ना पाय धर आणि बाजूला ठेव. असं म्हटल्यानंतर त्यावेळी त्यांनी पाय धरले, उचलले, बाजूला ठेवले. परत तिथं पण पिंड झाले, परत उचलले, परत बाजूला ठेवले, परत तिथं पिंड झाले. अशा करता करता बरेचसे पिंड झाले. आणि आज सुद्धा तुम्हाला बघायला मिळतंय तिथं औंढ्या नागनाथ तिथं पण त्यांनी बरेचसे पिंड आहेत तिथं. आणि त्यावेळी त्यांनी म्हटले, बाबा आता पिंड न उत्पन्न होणारे कुठला आहे, तर त्यांनी सांगितले, विचार आले त्यांच्या डोक्यात, त्यांचे पाय जे आहे ते पाय त्यांच्या डोक्यावरती घेतले. घेतल्यानंतर त्यावेळी त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि ते प्राप्त झाल्यानंतर त्यावेळी कीर्तन सुरुवात झाले, कीर्तन करायला सुरुवात झाले, नामस्मरण करायला सुरुवात झाले. त्यावेळी नामकीर्तन करता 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 पूर्वेला असलेले जे मंदिर आहे ते पश्चिमेला झाले. आज सुद्धा तुम्हाला बघायला भेटतंय. तसं तुम्ही सुद्धा प्रयत्न केले तर तुम्ही सुद्धा परमात्मा होऊ शकता. आपलं शरीर म्हणजे आहे ते शरीर जीवा आणि शिवाचे मिलन होण्यासाठी, आणि आपण जे करतो ते शिवा होण्यासाठीच करायचं असतं. जीव राहण्यासाठी नाही आहे, शिव होण्यासाठी. आणि परमात्मा आपल्या जवळ आहे, ते दिसत नाही आहे. का दिसतंय कोणाला? आतापर्यंत कोणाला दिसले? देव दिसले कोणाला? दिसले नाही. कोणाला दिसले नाही? दिसले कोणाला दिसले नाही? ते दिसतंय फक्त आपल्या घरामध्ये असतात, परंतु आपल्याला ते पण दिसत नाही. म्हणून तुमच्या शरीरामध्ये असलेले आत्मा जे आहे ते परमात्मा ओळखण्यासाठी त्यांना जागृत करा. दररोज तुम्ही नामस्मरण करा आणि तुमचे शरीर मांसपिंड असलेले शरीर मंत्रपिंड होतोय, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करा आणि रोज आपण नामस्मरण करा. आपलं शरीर मांसपिंड असलेले शरीर मंत्रपिंड होतोय आणि याच्यामध्ये शंकच नाही. म्हणून गुरुचे आशीर्वादाने ते मंत्राचे उच्चार करत करत आपण आपला देह देवालय होऊ शकतो. म्हणून आपण देह देवालय होण्यासाठी आपण प्रयत्न करा. म्हणून आज बरेचसे लोकांनी 50 लोक आमचे संघ उज्जैनी, ओंकारेश्वर, उज्जैनी, चित्रकूट, प्रयागराजाची आंघोळ करून परत तिथून अयोध्येला गेलो. अयोध्येवरून परत तिथून काशीला आले. काशीवरून औंढ्या नागनाथ आपले घृष्णेश्वरला आले. घृष्णेश्वरवरून परत त्र्यंबकेश्वरला गेले. त्र्यंबकेश्वरवरून परत आंघोळ करून गंगाभेट करून परत वडांगळीला आले. अशा प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या घरी पोचले आणि सुरक्षित पोचले. असे यात्रा संपन्न झाले. बहिरंग यात्रा झाले. अंतरंग यात्रा सुद्धा आपण तुम्ही दररोज करू शकता. अंतरंग यात्रा फार महत्त्वाचं आहे. बहिरंग यात्रा आपण करू शकतो, कधीही करू शकतो, आणि अंतरंग यात्रा फार महत्त्वाचं आहे. म्हणून जीवनामध्ये आपण अंतरंग यात्रा फार महत्त्वाचं आहे. आणि अंतरंग आणि बहिरंग, अंतरंग यात्रा कसं आहे म्हटल्यानंतर आपला एक उदाहरणार्थ म्हटल्यानंतर दारू पिणारे व्यक्ती त्यांना दररोज दारू पिऊन येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही जर कसं सांगितले, त्या नशामध्ये त्यांच्या घरासमोर जाऊन उभं केलं तर सुद्धा तो म्हणू शकत नाही माझे घर हेच आहे. बऱ्याचशा लोकांनी विचारले तरी माझ्या घरी पोहोचून द्या, माझ्या घरी पोहोचून द्या. आणि त्या व्यक्ती म्हणतोय आणि तुझं घर समोरच आहे, तुम्ही कुठंच बोलता, हां तुम्ही कुठंच बोलता.
तुम्ही काही खरं बोलत नाही. आता एक संत आहेत, त्यांच्याजवळून चालले होते, ते म्हटले तू कुठं जायचंय? माझ्या घरी जायचंय. सर्वांनी सांगितले हे माझं घर आहे ते तू जा असं म्हटल्यानंतर त्यावेळी त्यांनी सांगितले हे माझं घर नाही आहे. ते संतांनी सांगितलं चालेल काय हरकत नाही. एकानं सांगितले बैलगाडी घेऊन ये. ते बैलगाडीमध्ये बसवले आणि बसवल्यानंतर सर्वकडे फिरत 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 गावापासून सर्व चक्कर मारले. ज्याला जोपर्यंत शुद्धीवरती येत नव्हते तोपर्यंत ते महाराजांनी त्याला गाडीत घेऊन त्यांना फिरवले. फिरवल्यानंतर त्यावेळी त्यांना जाग आले आणि शुद्धीत आल्यानंतर त्यावेळी त्यांनी सांगितले हे तुझं घर आहे. बघा किती लांब होते घर. हा, मला म्हणायचं लोकांनी हे तुझं घर आहे, समोर आहे, समोर आहे असं म्हटल्यानंतर मला पण असं प्रश्न पडले माझं घर कुठं आहे. तसं आपण सुद्धा आहे ना, आतमध्ये जे परमात्मा आहे त्याला हुडकायला संतांनी सांगितलं तर सुद्धा आपल्याला वेळ लागतोय, परंतु तसं आपण आपल्या शुद्धीत नाही राहत. तसं आपण शुद्धीत राहावा आणि परमात्मा आत्मा परमात्माची ओळख व्हावा याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर दररोज आपण नित्यनेमा पूजा लिंगपूजे करा आणि लिंगपूजे केल्यानंतर आपल्याला ज्ञात होतोय म्हणून सांगतात. म्हणून जीवनामध्ये आपण कितीही केलं तर सुद्धा आपण सर्व इथंच ठेवून जावं लागतंय. काही घेऊन जायचं नाही. काही घेऊन जाता तुम्ही एवढं कमवलेलं आहे सर्व घेऊन जायचं असं नाही आहे, पण ते इथंच ठेवून जावं लागतंय. तसं जीवनामध्ये आपण आज अत्यंत महत्त्वाचं म्हणजे आज शनि अमावस्या आहे. शनि अमावस्यामध्ये आणि प्रत्येकाने तिथं येऊन योगायोगाने यात्रा संपन्न झाल्यानंतर योगायोगाने अमावस्या आले आणि उद्या पाडवा आहे. उद्या पाडवा असल्यामुळे प्रत्येकाने आज आले आणि उद्या त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन गुढी उभं करायचं असतात आणि गुढी उभं करून त्यांना पुरणाची पोळी काय नैवेद्य वगैरे काय दाखवायचं असतात. आणि उद्याची आपला हिंदू धर्माची काय सण, अत्यंत महत्त्वाचा सण. आणि 31 डिसेंबर झाल्यानंतर सण नाही होत आपला.
नववर्ष.
आपला नववर्ष काय आहे?
पाडवा.
पाडवा. पाडवा दिवशी आपण कोणाला कसं स्वागत करतो? कसं स्वागत करतो आपण? गुढी उभा करूनच स्वागत करतो नवीन वर्षाचं. आणि बाकीचे इंग्रजी लोकांनी त्यावेळी त्यांनी स्वतंत्र आल्यानंतर त्यावेळी 1 जानेवारीला आपण स्वतंत्र कसं करतोय ते लोक करतात म्हणल्यानंतर ते बाटलीने करतात, आपण कशाने करतो? गुढीने उभा करतो. गुढे उभा करूनच त्यांना स्वागत करतो. म्हणून जीवनामध्ये आपण केलेले जे पुण्य आहे ते पुण्य संचित होण्यासाठी आपण दररोज लिंगपूजा करा, नामस्मरण करा, दानधर्म करा म्हणून सांगू. आजच्या आज योगायोगाने पाराजी अप्पा ताकटे त्यांनी त्यांच्या सहभागी असलेले सर्व ताकटे कंपनी त्यांनी आज योगायोगाने ते म्हणले आम्हाला आज अन्नदान करायचं आहे म्हटल्यानंतर काय हरकत नाही, म्हणून आज तुम्ही अन्नदान करतो म्हटल्यानंतर काही हरकत नाही. आणि तुम्ही तुमच्या यथोचित त्यांनी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, त्यांनासुद्धा त्यांच्या कुटुंबाला सुद्धा आयुर्आरोग्य समृद्धी गंगाधर स्वामीने द्यावा. आणि दोन शब्द इथंच विराम करून आजच्या या शुभमंगल प्रसंगी सर्वजण आलेले, यात्रेकले आले आणि न यात्रा करणारे पण आले, आणि तुम्हाला सर्वांना मंगलाशीर्वाद देऊन दोन शब्द इथंच विराम करीत आहे. ओम शांती शांती शांती.